नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या नऊ पॉईंट एकोणसाठ लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला. किती वाढला डीए जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकारने नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला. केंद्रातील सरकारच्या माध्यमातून दरवर्षी मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जात असतो. होळी सणाच्या आसपास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यंदाही मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. हा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला असून याबाबतचा निर्णय मार्च महिन्यात झाला असला तरी देखील वाढ जानेवारी महिन्यापासूनच लागू झाली आहे. केंद्र शासनाच्या निर्णयानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका झालेला आहे. दरम्यान केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर आता विविध राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जात आहे. अशातच आता देशातील जवळपास नऊ पॉईंट एकोणसाठ लाख राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरात राज्य सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर गुजरात राज्य सरकारने आपल्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका केलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे याबाबतचा निर्णय एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये झाला असला तरी देखील ही वाढ जून जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहणार आहे. म्हणजेच गुजरात राज्यातील संबंधित नऊ पॉईंट एकोणसाठ लाख राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. महत्त्वाची बाब अशी की गुजरात राज्य सरकारच्या आधी राजस्थान, उत्तर प्रदेश, ओडिशा आणि आसाम या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर राजस्थान, उत्तर प्रदेश, ओडिशा, आसाम आणि गुजरात राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. यामुळे महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के कधी होणार हा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान येत्या काही दिवसांनी याबाबतचा निर्णय होणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला की साधारणतः तीन ते चार महिन्यांनी महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.